भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. श्रीराम, जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व उपस्थित आहोत ते मोदीजींच्या टीममध्ये मंत्री म्हणून काम करणारे आपले लोकप्रिय उमेदवार श्री पियुष गोयलजी, पियुषजींना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले उत्तर मुंबईचं अनेक वेळा ज्यांनी प्रतिनिधित्व केलं ते ज्येष्ठ नेते आदरणीय रामभाऊ नाईक, मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, उत्तर मुंबईचे लोकप्रिय खासदार आणि ज्यांनी पियुषजींना निवडून आणण्याचा चंग बांधला ते आदरणीय गोपाळ शेट्टीजी, प्रवीण दरेकरजी, अतुल भातखळकरजी, योगेश सागरजी, प्रकाश सुर्वेजी, मनीषाताई चौधरी, सुनील राणेजी, शीतलताई म्हात्रे, संजय पांडेजी, इंद्रपाल सिंगजी, गणेश खणकरजी, रमेश गायकवाडजी, राणीताई द्विवेदी, बाबा सिंहजी, निखिल व्यासजी, बाळा तावडेजी, तेजिंदर तिवानाजी, विनोद शेलारजी, योगेश शर्माजी, प्रकाश दरेकरजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मुंबईमध्ये निवडणूक सुरू झाल्यानंतर पहिल्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज उत्तर मुंबईमध्ये होत आहे. उत्तर मुंबई हा आपल्या महायुतीचा गड आहे. माननीय रामभाऊंनी, माननीय गोपाळ शेट्टींनी उत्तर मुंबईमध्ये अतिशय उत्तम काम केलंय.
एक प्रकारे लोकप्रतिनिधी कसे असले पाहिजेत याचा वस्तुपाठ हा आपल्याला यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिला. आणि आज आमच्या सगळ्यांकरता ही अत्यंत आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे की टीम मोदींमधले एक अत्यंत महत्वाचे खेळाडू, ज्यांनी मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये एक परफॉर्मिंग मंत्री म्हणून आपलं नाव कमवलं, जे मुंबईचे सुपुत्र आहेत आणि रेल्वे मंत्री म्हणून असतील, कॉमर्स मंत्री म्हणून असतील किंवा वेगवेगळे जे त्यांनी पोर्टफोलिओज पाहिले, प्रत्येक ठिकाणी आपला एक ठसा ज्यांनी उमटवला आणि त्यासोबत राज्यसभेमध्ये नेते म्हणून मोदीजींसोबत जे त्या ठिकाणी बसतात असे पियुष गोयलजी आपल्या उत्तर मुंबईला उमेदवार म्हणून मिळाले. मी खरोखर माननीय मोदीजींचे, नड्डाजींचे, अमितभाईंचे आभार मानतो की आमच्या पियुषजींना त्यांनी आमच्याचकडे पाठवलं आणि त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये पियुषजींच्या माध्यमातून आपल्या मुंबईचे प्रश्न ते तसेही सोडवतच होते. आशिषजींनी सांगितलं त्यांनी काय काय केलं, पण एक हक्काचा माणूस हा मोदीजींसोबत आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून मी आज या निमित्ताने पियुषजींचं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. पियुषजी, आशिषजी म्हणाले ते खरं आहे, इथे काँग्रेस आणि उबाठामध्ये पहिले तुम पहिले तुम चाललं होतं. ही सीट कोणीच घ्यायला तयार नव्हतं. ते म्हणायचे नाही तुम्ही घेऊन टाका, हे म्हणायचे नाही तुम्ही घेऊन टाका. शेवटी उबाठाने काँग्रेसच्या माथी मारली. आता काँग्रेसवाले शोधत फिरतात, उमेदवार द्या, उमेदवार द्या. जसं होतं ना घर मिळेल का घर, तसं उमेदवार मिळेल का उमेदवार, उमेदवार मिळेल का उमेदवार, अशा प्रकारची परिस्थिती काँग्रेसवाल्यांची झाली आहे. याचं कारण त्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्ष एक मजबूत अशा प्रकारची युती या उत्तर नागपूरमध्ये आपण तयार केली आहे आणि मला विश्वास आहे की सगळे रेकॉर्ड आपण या ठिकाणी तोडणार आहोत. आज मुंबईमध्ये ज्या प्रकारे आपल्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षात विकास केला, माझा सवाल आहे, पंचवीस वर्ष उद्धवजींच्या अधिपत्याखाली मुंबईची महानगरपालिका होती, एक काम, एक एक काम ज्यांनी मुंबईचा चेहरा बदलला, चित्र बदललं, असं एक काम ते दाखवू शकतात का? मी सांगतो ते दाखवू शकत नाही. आज गेल्या दहा वर्षामध्ये आपलं सरकार असताना आणि आता एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातलं सरकार असताना मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सुरू झालं. याचं कारण आमच्या पाठीशी मोदीजींचा आशीर्वाद आहे, मोदीजींचं विजन आहे. एखादं शहर कसं आधुनिक झालं पाहिजे, त्या ठिकाणी कशा सोयी मिळायला पाहिजे, तिथल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये काय परिवर्तन झालं पाहिजे, या संदर्भातलं मोदीजींचं विजन होतं. म्हणूनच मुंबईमध्ये आज मेट्रोचं जाळं आपण पाहतोय. पन्नास किलोमीटरचं जाळं तयार झालं आहे, अजून पन्नास किलोमीटरचं आपण याच वर्षी सुरू करतोय, अजून पन्नास किलोमीटरचं पुढच्या वर्षी आपण सुरू करतोय. साडेतीनशे किलोमीटरची मेट्रो मुंबईमध्ये ज्या प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणार आहे. आज मुंबईचा कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मुंबईमध्ये आज आपण पाहतोय ठाणे बोरिवली सारखा जो अंडरग्राऊंड टनेल आपण तयार करणार आहोत की ज्याच्यामुळे मुंबईचं डिकंजेशन मोठ्या प्रमाणात आपण करू शकणार आहोत. वेगवेगळे जे प्रकल्प आहेत, मी या सगळ्या प्रकल्पाचं नाव या ठिकाणी घेणार नाही, पण मुंबई बदलण्याचं काम आम्ही केलं आहे. आणि एवढंच नाही तर हे मोदीजींचं सरकार आहे की ज्या सरकारने पहिल्यांदा हे मान्य केलं की आमच्या झोपडपट्टीमध्ये बसणाऱ्या व्यक्तीला स्वतःचं घर मिळालं पाहिजे. आणि पहिल्यांदा केंद्र सरकारने याला मान्यता दिली की केंद्राच्या जागेवर झोपडपट्टी असेल तर केंद्र सरकार एस आर ए करण्याकरता किंवा आमच्या झोपडपट्टीवासियांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्याकरता आपली जमीन उपलब्ध करून देईल, आणि त्याची सुरुवात केंद्र सरकारने केली. त्यामुळे खऱ्या अर्थानं मुंबईतल्या झोपडपट्टीवासियांचं जीवन हे बदलण्याचं काम आज या ठिकाणी मोदी सरकारमध्ये सुरू झालेलं आहे. मला कल्पना आहे उत्तर मुंबईमध्ये मोठा भाग असा आहे की ज्या ठिकाणी काही ठिकाणी वनसंज्ञा लागलेली आहे. आमच्या मनीषाताई चौधरी नेहमी संघर्ष करत असतात, पण त्याही संदर्भात आता पियुषजींसारखा व्यक्ती आपल्याकडे आल्यामुळे मला हा विश्वास आहे की ज्या ठिकाणी कुठेही वन नाही, वर्षानुवर्ष झोपडपट्ट्या बसल्या, या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी काही निर्णय दिले आहेत, त्या निर्णयांचा फायदा घेऊन आम्हाला वनाचं संरक्षण करायचंच आहे. मुंबईतल्या वनांचं संरक्षण करू, वन वाढवू, पण त्याचवेळी ज्या ठिकाणी संज्ञा आल्या आहेत पण वन नाही आहेत आणि झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत, अशा लोकांनाही कशा प्रकारे दिलासा देता येईल या संदर्भात पियुषजींच्या नेतृत्वात यापुढे आम्हाला केंद्र सरकारकडे काम करता येईल. मी आपल्याला सांगू इच्छितो, मोदी सरकारने वर्षानुवर्ष आमच्या विदर्भातला अशाच प्रकारचा झुडपी जंगलाचा प्रश्न होता की ज्या ठिकाणी झुडपी जंगलाचं बिरुद पडलं होतं, परंतु जंगल नव्हतं. आमचं रेल्वे स्टेशन हे झुडपी जंगलावर आहे, अनेक हायकोर्ट बिल्डिंग झुडपी जंगलावर आहे. त्या संदर्भात मोदी सरकारने पुढाकार घेतला आणि त्या संदर्भातला कोर्ट कमिशनर अपॉइंट झाला, त्याचा अहवाल सुप्रीम कोर्टात गेलाय. मला अपेक्षा आहे की त्या माध्यमातून तो प्रश्न देखील सुटतोय. तशाच प्रकारे मुंबईतला प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न हा पियुषजींच्या नेतृत्वात आम्ही करू आणि मला विश्वास आहे आपल्याला मुंबई ही स्लममुक्त करायची आहे. स्लममुक्त करायची आहे याचा अर्थ आम्ही काँग्रेसी लोकांसारखे नाही आहोत. त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबीने हटवली, गरीब हटवले, गरीब. आम्हाला गरिबी हटवायची आहे. मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा घेतलाय. गरीबाला घर मिळालं पाहिजे, गरीबाला शौचालय मिळालं पाहिजे, गरीबाला पाणी मिळालं पाहिजे, गरीबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. हे जे मोदीजींचं स्वप्न आहे ते या मुंबईच्या गरीबाच्या जीवनामध्ये, मुंबईतल्या झोपडपट्टीवासियाच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. एक व्हायब्रंट शहर म्हणून या मुंबईमध्ये आपल्याला येत्या काळामध्ये बदल करायचा आहे आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये आपला western express highway, western express highway साठ टक्के मुंबईचा ट्रॅफिक हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं जातो. आज आपल्या मेट्रोच्या माध्यमातून तर तो डिकंजेस्ट आपण करतोच आहे, पण त्याच वेळी आपल्याला कल्पना आहे की वरळी बांद्रा सी लिंक नंतर बांद्रा वर्सोवा सी लिंकचं काम सुरू केलं आहे. वर्सोवापासनं मढपर्यंत आपण सी लिंक करणार आहोत आणि त्यातनं वेगवेगळ्या ठिकाणी लिंक देऊन अख्खा जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे याच्यावरचा ट्रॅफिक डिकंजेस्ट करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे आमचे जे वेस्टर्न सबर्ब्स आहेत यांना खूप मोठा दिलासा हा या ठिकाणी मोदी सरकार आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे ही सामान्य माणसाच्या विकासाची निवडणूक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे देशाची कमान मोदीजींच्या हातामध्ये गेली पाहिजे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी मी बघतो काँग्रेस पार्टी असेल, उबाठा असेल, हे मोदीजींबद्दल ज्या प्रकारचं वक्तव्य करतात, ज्या प्रकारे ते बोलतात, मला आश्चर्य वाटतं. खरं म्हणजे आज या देशामध्ये ज्या प्रकारे गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी परिवर्तन केलं, ज्या प्रकारे एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केला, पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम हे मोदीजींनी केलं. वीस कोटी लोक जे कच्च्या घरात राहत होते ते आता पक्क्या घरात राहतात, हे मोदीजींनी केलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये नळ नव्हता, पाणी नव्हतं, आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन जावं लागायचं, त्या पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये पाचच वर्षामध्ये शुद्ध पाण्याचा नळ पोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि त्याच वेळी एक मजबूत भारत, ज्या भारताकडे चीनही वाकडी नजर करू शकत नाही आणि पाकिस्तानही वाकडी नजर करू शकत नाही, असा भारत तयार करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आणि म्हणून मोदीजींनी तर सांगितलं, आम्ही सांगतो गेल्या दहा वर्षात एवढं काम झालं, एवढं काम झालं, आम्हाला वाटलं किती काम दहा वर्षात झालं, पण मोदीजी म्हणाले, अरे पिछले दस साल तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. अगले पांच साल में पिक्चर देखने को मिलेगा. अगले पांच साल में विकसित भारत की ओर हम जाएंगे. अगले पांच सालों में हमारे देश का युवा, हमारे देश की महिलाएं, हमारे देश के अनुसूचित जाति जमाती के लोग, हमारे देश के पिछड़े लोग, हमारे देश का किसान, सभी के जीवन में एक ऐसा परिवर्तन आएगा और भारत ऐसी दिशा में जाएगा कि फिर भारत को कोई रोक नहीं पाएगा. उस और भारत को ले जाने का काम मोदी जी कर रहे हैं. और अभी अभी मोदी जी परसों रिजर्व बैंक के कार्यक्रम में आए थे, तो बोलते बोलते मोदी जी ने कहा, अधिकारियों को कहा, अभी एक महीना आपको हमारी तरफ से कोई तकलीफ नहीं है, हम प्रचार में जुटे हुए हैं, तो एक महीना आप तैयारी कर लो, जिस दिन शपथ लूंगा उसके दूसरे दिन से धमाधम काम करना है और भारत को बदलना है. अशा प्रकारची ज्यांची मानसिकता आहे, ज्यांच्या जीवनामध्ये कामाच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. आणि म्हणून मुंबईकरांनो, मी केवळ उत्तर मुंबईबद्दल बोलत नाही, तर संपूर्ण मुंबईच्या जनतेला या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की ज्या ज्यावेळी तुम्ही भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेच्या उमेदवाराचं बटन दाबाल ते वोट मोदीजींना मिळेल आणि अन्य कोणाचीही बटन दाबली तर वोट राहुल गांधींना मिळेल. आता मुंबईकरांनी ठरवायचं आहे, कारण उद्धवजींचे नेते कोण? राहुल गांधी.
काँग्रेसचे नेते कोण? राहुल गांधी. आमचे नेते कोण? मोदीजी. शिंदे साहेबांचे नेते कोण? मोदीजी. अजितदादांचे नेते कोण? मोदीजी. आमची अशी ट्रेन आहे ज्या ट्रेनला मोदीजींचं इंजिन आहे आणि त्याला आम्ही सगळ्या बोग्या लावल्या आहे आणि आम्ही सगळे आपली ताकद घेऊन त्यात बसलो आहे. आमच्या ट्रेनमध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. आमच्या ट्रेनमध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. पण हे जे काही इंडी आघाडी तयार झाली आहे, या इंडी आघाडीमध्ये प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो आणि त्यामुळे एक इंजिन बोरिवलीकडे नेतो तर दुसरा इंजिन दक्षिण मुंबईकडे नेतो, एक उत्तरकडे नेतो तर दुसरा पश्चिमकडे नेतो. त्यामुळे ट्रेन कुठे हलतच नाही. आणि इंजिन हे किती पॉवरफुल असलं तरी त्याच्यामध्ये बसायला फक्त ड्रायव्हरला जागा असते, बाकी अन्य कोणाला जागा नसते. आमचं असं नाही आहे. आम्ही सगळे मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करतो आहोत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमची ट्रेन ही मोदीजींचं इंजिन आहे. आमच्या बोग्यांमध्ये प्रत्येक व्यक्तीला बसण्याची जागा आहे. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला घेऊन ही विकासाची ट्रेन घेऊन आम्ही जाणार आहोत. आणि म्हणून मुंबईकरांनी विचार करायचा आहे, मोदीजींच्या ट्रेनमध्ये बसायचं का राहुल गांधीचं न चालणारं इंजिन? म्हणजे खरं इंजिन तर काल आमच्या सोबत आलं. जे मुंबईतलं चालणारं इंजिन होतं त्या इंजिननी सांगितलं की मोदीजींच्या इंजिनलाच आम्ही ताकद देणार आहोत, मोदीजींच्या पाठीशीच आम्ही आहोत. काल राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं की या देशाचा विकास मोदीजी करू शकतात आणि म्हणून त्यांनी कुठलीही शर्त न ठेवता बिनशर्त पाठिंबा मोदीजींना दिला. मी त्यांचे देखील आभार मानतो की देशाला काय हवंय याची नाडी राज ठाकरेंना समजली आणि म्हणून त्यांनी निश्चितपणे जनतेच्या हिताचा निर्णय घेतला. आता एक मजबूत गाडी आपली आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला संधी आहे, उत्तर मुंबईला रेकॉर्ड करण्याची संधी आहे. त्यामुळे आज तुम्हाला एवढीच विनंती करतो, निवडून तर तुम्ही पियुषजींना आणणारच आहात, पण रेकॉर्ड मताने निवडून आणा आणि उत्तर मुंबईचं नाव मोठं करा, एवढीच विनंती करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी. कांदिवलीचे काही व्यापारी मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचा स्वागत करू इच्छितात. कांदिवलीचे व्यापारी, पाच व्यापारी कांदिवलीचे आणि मान्य देवेंद्रजीचा हस्त ज्यांनी प्रिंट तयार केली, पेंटिंग तयार केलं आहे, त्याला एक वरती येऊ द्या. जावेद, वो पेंटिंग वाले को ऊपर आने दो, पेंटिंग किया उसको. एक ही व्यक्ति ऊपर आएगा, एक ही. छोड़ दीजिए जगह जगह.